सुंदर अशी सकाळ, म्हणजे कसं दिसतंय बघा, एकदम लाल लाल अशी सकाळ, मस्त एकदम. आणि आता वाजलेत बरोबर 6:30 वाजलेत आणि हे अशी मॉर्निंग मस्त एकदम. आणि राईड करायला एकदम म्हणजे उत्साह वाटतोय की आपण अष्टविनायक फिरतोय. आणि थंडी एवढी लागते ना, तोंडातून आवाज पण येत नाही, नुसते थरथरतोय, एवढी थंडी आहे. वा, मस्त असा सूर्य समोर, सूर्यदेव समोर आहे. वाव, काय सीन आहे, वा. समोर बघा नजारा, वा. गणपती बाप्पा मोरया. आपण आता पाळीच्या मंदिराजवळ पोचलोय. समोर दिसतोय तो मंदिर, तिथून एंट्री आहे. बहुतेक गर्दी तर दिसतेच मला, तरी बघूया आपण आता गाडी पार्किंग करून जाऊन येऊ.